अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, उद्या आहे अमावस्या. खरं तर आजपासूनच म्हणजे आज शनिवार आहे आणि आज 3:50 अमावस्या सुरू होत आहे, तर उद्या ती दुपारी 4:42 असणार आहे. बघा, ही अमावस्या मोठी आहे आणि या अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होणार आहे, त्यामुळे या अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून या अमावस्ये दिवशी आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत, काही उतारे करायचे आहेत आणि प्रत्येकाने आवर्जून करावे, कारण की अमावस्ये दिवशी आपण जे काही उतारे करतो, उपाय सेवा करणार आहोत, त्यामुळे आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर पडत असते. आणि बघा, जेव्हा आपल्या घरातली अलक्ष्मी, दारिद्र्य, नकारात्मकता बाहेर पडते ना, तेव्हाच आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य नांदत असतं. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. म्हणून या ज्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्या करायला तुम्ही सुरुवात करा अमावस्येला. अमावस्या हा एक असा दिवस असतो, हा दिवस वाईट नाही, पण या दिवशी आपण आपल्या घरातलं जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही अलक्ष्मी आहे ती आपण घराच्या बाहेर काढू शकतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य नांदेल. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. बघा, ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते तिथे कधीही सुख शांती राहत नाही. त्या घरामध्ये सततच्या कटकटी होत असतात, सतत कोण ना कोणी आजारी असतं. म्हणून या ज्या काही सेवा उपाय उतारे आहेत ते आपल्याला अमावस्या दिवशी करणं खूप आवश्यक आहे, असं केंद्रात पण सांगितलं जातं. तुम्हाला उद्याच्या अमावस्या दिवशी काय करायचं आहे? बघा, अमावस्या आजपासून जरी सुरू होत असली तरी ती उद्या सूर्याने पाहिली आहे, त्यामुळे उद्या दिवसभर अमावस्या ग्राह्य धरली जाते. त्यामुळे तुम्ही हे जे काही सेवा उपाय आहे तुम्ही उद्यासुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. तर तुम्हाला सकाळी उठल्यावर अर्थात सूर्याला जल अर्पण करा. सूर्याला जल अर्पण केल्यानंतर सगळ्यात आधी आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. शक्य असेल तर पाण्यामध्ये खडा मीठ, लिंबू, हळद, गोमूत्र टाका आणि त्या पाण्याने स्वच्छ आपला उंबरठा, मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन अमावस्या दिवशी, पौर्णिमेला, अष्टमीला, गुरुवारी आपल्या उंबरठ्यावर झालं पाहिजे, जेणेकरून कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती सुद्धा बाहेर पडत असते. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्या घरातले जे काही देव आहेत ते देवसुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचे असतात. स्वच्छ देव जे काय आहे ते तुम्हाला स्वच्छ घासायचे आहेत, स्वच्छ छानपैकी देवपूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आपला किचन ओटा, किचनसुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचं आहे.
बघा, कारण आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि बघा जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणून उद्या आपला गॅस असो, किचन ओटा असो, तेव्हा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि अमावस्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला नेहमी सांगते की आपल्या घरातलं जाळं जळमटं काढा. जेवढी तुम्हाला स्वच्छता करता येईल तेवढी या दिवशी करायची असते, कारण की हा असा एक दिवस आहे ना की या दिवशी आपल्या घरातली अलक्ष्मी आपल्याला बाहेर काढायची असते, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरी अखंड वास करेल. म्हणून बघा, हा दिवस वाईट नसतो, पण आपल्या घरातलं दारिद्र्य जावं, अलक्ष्मी बाहेर निघून जावी, कारण की त्याशिवाय आपल्या घरामध्ये सुख शांती नांदणार नाही. म्हणून या गोष्टी करणं खूप आवश्यक असतं. म्हणून घरातलं जे काही जाळं जळमट आहे ते तुम्हाला काढायचं आहे आणि छानपैकी आपल्या घराची स्वच्छता तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जुने कपडे साचलेले असतील ते सुद्धा आपल्या घरात खूप जास्त नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. जुने कपडे तुम्ही टाकून देऊ शकता, तुटलेली फुटलेली भांडी तुम्ही टाकून देऊ शकता. चपलासुद्धा सगळ्यात मोठी दरिद्री असते, लक्षात घ्या. म्हणून चपलांचे जोड गरजेपेक्षा जास्त घेऊ नयेत, कारण चप्पल ही खूप मोठी दरिद्री असते आणि तुमच्या घरात पण अशा चपला पडलेल्या असतील किंवा तुटलेल्या चपला असतील तर तुम्ही उद्या टाकून देऊ शकता, त्यामुळे सुद्धा खूप नकारात्मक ऊर्जा असते, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वच्छता करायची आहे, छानपैकी आपलं घर स्वच्छ सुंदर करायचं आहे. जेवढी स्वच्छता करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर बघा, तुम्हाला काही उतारे उद्या करायचे आहेत. उद्या मोठी अमावस्या आहे आणि ह्या अमावस्येला नक्कीच हे उतारे करा. जरी तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही अमावस्येला जमत नसेल पण उद्याच्या अमावस्येला नक्की करा. तुमच्या घरामध्ये सततचे भांडणं होत असतील, सततच्या कटकटी किंवा कोण ना कोणी आजारी पडत असेल, घराला कोणाची वाईट नजर लागली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या घरावर ना उद्या तुम्ही नारळ उतारा करू शकता. आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन उभं राहायचं, नारळ हातात घ्यायचं, शेंडा दरवाजाकडे आला पाहिजे आणि ते तुम्हाला 7 वेळेस वरून खाली तुम्हाला ते फिरवायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला 7 वेळेस म्हणत म्हणत ते उतरवायचं आहे मुख्य दरवाजावरनं आणि ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. इतरत्र कुठेही रस्त्यावर ते फेकायचं नाही, जेणेकरून ते कोणाच्या ओलांडण्यात येईल आणि आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा त्याला जाईल, त्याला त्याचा त्रास होईल, असं आपल्याला वागायचं नाहीये. ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे सरळ. तर बघा, हा नारळ उतारा तुम्ही तुमच्या मुलांवरनं पण करू शकता. आता मुलांवरनं तुम्हाला एक गोष्ट पण ओवाळून टाकायची आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करावा, जेणेकरून त्यांना कोणाचीही वाईट नजर, वाईट बाधा लागणार नाही आणि खूप प्रभावी असा उपाय आहे. जर नारळ उतारा करायला जमलं नाही, तुम्ही हा उपाय करू शकता. तो उपाय असा आहे की तुम्हाला उद्या 12च्या आत आपल्या घरातल्या लहान मुलं असतील, आता बघा जर आईला मासिक धर्म असेल तर आईच्या ऐवजी आजी असेल, मावशी असेल, आत्या असेल, काकू असेल, त्यांनी सुद्धा जर हा उपाय या मुलांवरनं केला तरी चालणार आहे, हे काहीच हरकत नाही. तर काय करायचं आहे, उद्या 12च्या आत भात करायचा, बिन मिठाचा भात तुम्हाला बनवायचा आहे वाटीभर.
आता मुलं जर 2 असतील तर 2 वाट्या भात करा, मुलं 4 असतील तर 2-4 वाट्या तुम्ही सेपरेट सेपरेट भात वाटीमध्ये भरायचा आहे. एकच वाटी दुसऱ्या मुलांवरनं उतरवायची नाही, लक्षात घ्या. सेपरेट सेपरेट भात प्रत्येक वाटीमध्ये भरायचा आहे, जेवढे मुलं असतील तेवढ्या मुलांसाठी. बिनमिठाचा भात बनवायचा, त्या भातावर तुम्ही शक्य असेल तूप टाकू शकता. तो भात तुम्हाला तुमच्या मुलांवरनं उतरवायचा आहे 7 वेळेस. आणि जेव्हा आपण कोणताही उतारा करतो ना तेव्हा मनामध्ये एक खूप पॉझिटिव्ह भावना असली पाहिजे की माझ्या मुलाला कोणाची नजर लागणार नाही, माझ्या मुलाला जी काही वाईट बाधा आहे किंवा कोणाची वाईट नजर लागलेली आहे ती निघून जात आहे किंवा निघून गेलेली आहे आणि त्याला आता कोणताही त्रास होणार नाही, तो त्याचा हट्टी तापटपणा हा पूर्णपणे बंद होणार आहे, तो ऐकणार म्हणजे तो थोरा मोठ्यांचा ऐकणार आहे. म्हणजे अशा ज्या काही पॉझिटिव्ह आपण विचार जे करतो ना ते आपले खूप स्ट्रॉंग असले पाहिजे जेव्हा आपण उतारा करतो तेव्हा. आणि 7 वेळेस ती वाटी मुलांवरनं उतरून श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत. जेवढे तुमचे विचार पॉझिटिव्ह स्ट्रॉंग असतील तेवढाच त्याचा प्रभाव पडतो, लक्षात घ्या. आणि ती वाटी तुम्हाला तुमच्या टेरेसवर, शक्य असेल टेरेसवर ठेवा, नाही शक्य तुम्ही तुमच्या खिडकीमध्ये ठेवू शकता, बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये, जिथे कुठे पक्षी येऊन तो भात खाऊन जातील अशा ठिकाणी तुम्हाला ती वाटी ठेवायची आहे. 4 मुलं असतील तर 4 मुलांची 4 वाट्या घ्यायच्या आहेत आणि तो भात पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे. आता पक्ष्यांनी जर पूर्ण भात खाल्ला नाही, तो भात जर उरला तर तुम्हाला तो कुत्र्यांना वगैरे तुम्हाला तो टाकायचा आहे खाली नेऊन. तर अशापर्यंत तुम्हाला हा उतारा करायचा आहे आणि खूप प्रभावी असा उपाय आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करावा, जेणेकरून आपल्या मुलांना कोणाची वाईट नजर लागत नाही आणि लागलेली असेल तर ती सुद्धा निघून जाते, त्यांच्यावरची जी काही वाईट बाधा आहे ती पण निघून जात असते, लक्षात घ्या. खूप सुंदर आणि प्रभावी उपाय आहे. उद्याच्या अमावस्येला करायला विसरू नका. इतर वेळेस आपल्याला शक्य नाही होत, पण उद्याच्या अमावस्येला खूप महत्त्व आहे, म्हणून हा उतारा प्रत्येक आईने करावा. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर ज्या काही गाड्या असतील त्या गाड्यांवरनं पण तुम्ही नारळ उतारा करू शकता. त्या गाड्यांवरनं पण त्या गाड्यांचा अपघात होऊ नये म्हणून तुम्ही त्या गाड्यांवरनं 7 वेळेस याच पद्धतीने शेंडा गाडीकडे आला पाहिजे, 7 वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे उतारे करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही घरामध्ये कर्पूर होम करू शकता. कर्पूर होम सुद्धा खूप सुंदर आणि प्रभावी सेवा आहे जी आपल्या घरामध्ये दर अमावस्येला प्रत्येकाने करावी, जेणेकरून कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकत नाही, असली तर ते निघून जाते. कर्पूर होम कसा करायचा थोडक्यात सांगते. नारळ घ्यायचं आणि 7 कापराच्या वड्या तुम्हाला यासाठी लागणार आहेत. आपल्या देवघरासमोर जाऊन बसायचं, स्वामींसमोर शेंडा देवाकडे आला पाहिजे. ते नारळ तुम्ही खाली सुद्धा ठेवू शकता एखाद्या डिशमध्ये, किंवा हातातही धरू शकता, पण आपण त्याच्यावर कापूर जाळणार आहोत, त्यामुळे तुम्ही जर ते खाली ठेवलं तर अतिशय उत्तम राहणार आहे. तर नारळ घ्यायचं, नारळ खाली ठेवायचं एखाद्या डिशमध्ये, त्यावर तुम्हाला 7 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. आता कापराच्या वड्या कशा जाळायच्या ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी एक कापूर टाकायचा, तो कापूर तुम्हाला पेटवून द्यायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. आणि तो कापूर जळायच्या आत म्हणजे तो कापूर संपायच्या आत दुसरा कापूर तुम्हाला टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 7 कापराच्या वड्या त्यावर जाळायच्या आहेत त्या नारळावर. याला कर्पूर होम असं म्हणतात. आणि पूर्ण 7 कापराच्या वड्या जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर खूप सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. या सेवेने आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णपणे नष्ट होते. आपल्या घरात जे काही भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, कोणी आजारी व्यक्ती असेल, आजारपण सततचं असेल घरामध्ये, पैसा टिकत नाही किंवा कोणतेही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते बऱ्याच प्रमाणात या उपायाने, या सेवेने, कर्पूर होमने दूर होतातच. नक्की ही सेवा पण उद्या ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी करून बघा. आणि ही जी काही सेवा आहे ती तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, काहीच हरकत नाही, सकाळ, दुपार, संध्याकाळ. पण जो तुम्हाला उतारा सांगितला आहे ना, मुलांवरनं भात ओवाळून टाकायचा, तो उतारा तुम्हाला 12च्या आतच करायचा आहे. बाकी तुम्ही दुसऱ्या सेवा कधीही करू शकता. तर अशा वेळी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. उद्या तुमची फरशीसुद्धा पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकून, खडा मीठ टाकून, त्याच पद्धतीने लिंबू पिळून तुम्हाला त्या पाण्याने स्वच्छ तुमची फरशी पुसून घ्यायची आहे. जेवढे तुम्हाला उद्या स्वच्छता करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. बघा, हाच दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि अशी जर मोठी अमावस्या येत असेल ना तर ही अमावस्या चुकवायची नसते. या दिवशी अर्थात आपल्या घरामध्ये या सगळ्या सेवा उपाय घडलेच पाहिजे, लक्षात घ्या. तर हे सगळे सेवा उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. आणि बघा, त्यानंतर श्रावण महिना पण सुरू होणार आहे, त्यामुळे आपण आपल्या घरामधली जर स्वच्छता आधीच करून ठेवली तर अर्थात आपण ज्या काही सेवा उपाय करणार आहोत श्रावण महिन्यामध्ये ते अर्थात त्याचं फळ आपल्याला जास्तच मिळणार आहे. आणि श्रावण महिना हा खूप पवित्र आहे. हा महिना सुरू होण्याआधी आपल्या घरातल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, नकारात्मक ऊर्जा ज्या निर्माण करतात, अशा गोष्टी आपण घराच्या बाहेर काढल्या तर अर्थात आपल्या घरामध्ये आपल्याला खूप प्रसन्न वाटेल, एक सुख शांती नांदेल, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. अर्थात या गोष्टींना आपण जेव्हा हे सेवा उपाय करतो ना, हे उतारे करतो ना अमावस्येला, तेव्हा आपल्या स्वतःला एक जाणवतं की नाही, माझ्या घरामध्ये आता मला खरंच खूप प्रसन्न वाटत आहे आधीपेक्षा. म्हणजे ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपण विचार करत नाही या गोष्टींचा की या गोष्टी एवढ्या नकारात्मकता निर्माण करतात, पण जर या गोष्टी जर आपण पाळल्या, त्या गोष्टी जर आपण आपल्या घराच्या बाहेर काढल्या तर आपल्याला स्वतःला जाणवतात की खरंच या गोष्टीमुळे किती नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि आपण स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकतो. त्यामुळे नक्की हे सेवा उपाय करा.
जे उतारे सांगितले ते अवश्य करा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.